मंडळी नमस्कार. वाचताय ना, वाचायलाच पाहिजे. आणि पुस्तक नाक्याचे आपले हे व्हिडिओ, आपल्या या पुस्तक गप्पा बघताय ना, बघायलाच पाहिजे. नमस्कार, मी सुजित काळंगे आणि तुम्ही बघताय pustaknaka. पुस्तक गप्पांमध्ये आपण सातत्यानं भेटत आहोत, वेगवेगळ्या गोष्टी घेऊन घेत आहोत. पुस्तकांचे व्हिडिओज, पुस्तकांच्या गप्पा, पुस्तकांवेडीची असणारी माणसं जी आहेत ती माणसं आपण मांडण्याचं काम या माध्यमातून करतोय. पुस्तकांनी माणसं भेटतायत आणि माणसं आपल्याला अनेक पुस्तकं पोहोचवण्याचं काम करतायत. हा एक आनंद सोहळा या पुस्तक नाक्याच्या माध्यमातून होतोय, याचा मला मनस्वी आनंद वाटतोय. माणसं किती वेडे असतात पुस्तकांसंदर्भात असं आजपर्यंत वेगवेगळ्या उदाहरणातून आपण बघितलंय. आता जी माणसं बोलणारे असतात त्यांच्या पाठीमागं हजारो पुस्तकं असतात असं आजपर्यंत ऐकत आलोय. नेमकी किती महत्वाची असतात ही पुस्तकं? शिवाजीराव भोसले हे नाव अख्ख्या महाराष्ट्रानं ऐकलंय. प्राचार्य शिवाजीराव भोसले त्यांच्या पत्नीसोबत एकदा परदेश दौऱ्यावर निघालेले असतात आणि काय होतं की पत्नी तक्रार करू लागते. आता तक्रार नाही असं कधी आयुष्यात होणार नाही, पण काय झालं, एकदा बायको तक्रार करू लागते की आजपर्यंत आलेल्या पैशांच्या माध्यमातून तुम्ही सातत्यानं पुस्तकं घेत राहिलात, पण कधीच साधी साड्या आणि चोळी घेतली नाही, तुम्ही असं काय केलं? त्यावेळी प्राचार्य शिवाजीराव भोसले हसले आणि म्हणाले, आज आपण परदेशात व्याख्यानासाठी निघालोय, हा व्याख्यान दौरा आहे, पण त्या काळामध्ये व्याख्यानांच्या माध्यमातून आलेल्या पैशांच्या माध्यमातून पुस्तकं घेण्याऐवजी जर साड्या आणि चोळी घेत राहिलो असतो तर आज होणारा आपला हा परदेश दौरा कधी झाला नसता. अर्थात काय, प्राचार्य शिवाजीराव भोसलेंना पुस्तकांचं महत्त्व समजलं होतं आणि म्हणून हेच शिवाजीराव भोसले जेव्हा परदेश दौऱ्यावरून माघारी आले आणि माघारी आल्यानंतर ज्यावेळी त्यांचा कार्यक्रम घेण्यात आला त्यावेळी सत्कार झाला आणि सत्कार होत असताना सूत्रसंचालक म्हणाले की प्राचार्यांनी विमानाची उंची गाठली. त्यावेळी प्राचार्यांनी त्यांना थांबवलं आणि सांगितलं की माफ करा, ही विमानाची उंची नाही तर ही पुस्तकांमुळे मिळालेली उंची आहे. अशी पुस्तकांमुळे अनेकांना उंची भेटली आणि त्या उंचीला गेलेल्या माणसांनी खऱ्या अर्थानं पुस्तकांचं महत्त्व ओळखलं. असंच महत्त्व आपण सुद्धा ओळखत राहूयात, पुस्तक नाक्यावरच्या पुस्तक गप्पा ऐकत राहूयात आणि या संदर्भात काही सुचेल तर कमेंट करत राहूयात. धन्यवाद.